नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे चार वगैरे वाजलेत. तर आम्ही आज जरासं चाललो आहे फेरफटका करायला आईसोबत. इकडे आई आहे आणि मी. तर आपण चाललो आहे सपाटास. सपाटास जाण्या अगोदर घराजवळची जरा कलमं दाखवतो तुम्हाला. तर इकडे ही आपली घराजवळची कलमं इथे आपण लावलेत. कळ ही पण लावले, पात पण लावले, चहा, गवती चहा. आणि इकडे ही दोन कलमं आपण इथे लावलेत. ही साधारण आता दोन वर्षाची झालेत. एक वर्षाची होती गेल्या वर्षी तेव्हा आपण आणली होती यांना. तर आता दोन वर्षाची कलमं साधारण हे एवढं झालं आहे. आणि हे कलम जरासं याची जी काय वाढण्याची ही आहे बोलतात ती कमी आहे जराशी, म्हणजे वाढत नाही ते पटापट. पण बघूया कसं होते, जगेल एवढं नक्की. कारण काय झालं, आणलं तेव्हा आपण त्याची फांद इथे तुटली होती, मग त्याच्यानंतर पण तो छान प्रकारे जगला आहे. तर इथे आपल्या घराजवळ अशी दोन कलमं आपण लावलेत, जी की दोन वर्षाचे आहेत सध्या. यावर्षी पण बघूया काहीतरी झाडं लावणार एवढं नक्की, कारण दरवर्षी एवढा तर निर्धार आपण केला आहे की काही ना काहीतरी झाडं लावायची. तर कलमं कशी आहेत आपल्याकडे, आदल्या वर्षी दोन लावलेली, गेल्या वर्षी दोन लावलेली. आदल्या वर्षी लावलेली ती सपाटच आहेत, तर ती आपण बघायला चाललो आहे त्यांना. म्हणजे आता साधारण ह्या मे महिन्यामध्ये तीन वर्ष होतील अशी ही तीन वर्षाची कलमं सपाट असल्याने ही दोन वर्षाची. आता ही सगळी लाकडं वगैरे तुम्हाला दिसत आहेत ना मलकंड्यांमध्ये आहेत, ते हळूहळू जातील खोपीमध्ये, कारण जसं पाऊस सुरू होईल तशी शेतीची कामं इकडे चालू झाली की मग लाकडं वगैरे भरायची कामं पण सुरू होतील. तर आता बंटीच्या घराच्या इथूनच आपण चाललो आहे पुढे सपाटास. चला मंडळी, बंटी आहे वरती दुकानाकडे. तर चहा पिऊन झाली आणि आता निघालो आहे आम्ही. तर इकडे हे गणपत तात्यांचं घर, इकडे गोवा आहे. बैल आहेत की गेलेत चरायला? आहेत. हे बघा, इकडे हे कृष्णाचं भात आहे. इथे माचली असते, म्हणजे जेव्हा भात पिकतं तेव्हा या माचलीवरती रात्रभर राहावं लागतं. आणि इकडे अशा बॅटऱ्या वगैरे मारत रात्रभर जरा आवाज बिवाज देत जागावं लागतं, तरच हे भात राहतं, नाहीतर रानगवे डुकरं वाट लावून टाकतात. तर दाढी भाजून झाल्यात मस्त एकदम. आता थोड्याच दिवसात शेतीची कामं होतील चालू. इकडनं सगळं इकडे उपलाट असतं, म्हणजे झरे लागलेले असतात, झऱ्याचं पाणी असतं इकडे सगळीकडे. तर इकडे बघता ही कुड्याची फुलं, तर हे फुलांची पण भाजी छान होते आणि त्याला नंतर शेंगा येतात. ते शेंगाची भाजी थोडीशी कडवट लागते पण मस्त. या बाजूला तर भरपूरच आहेत आणि ही फुलं सुकवतात पण, आणि पावसाळ्यात मग त्याची पण भाजी करतात.
बघूया जर जाताना नेता आली तर नेऊया, कारण या ह्याला भरपूरच आहेत. गावाला बघा निसर्ग सगळं एकदम फ्रीमध्ये देतो, फक्त आपल्याला काय थोडं जपायचं आहे. बऱ्याच वेळा मी सांगतो नवीन झाडं लावा नका लावू, पण जी आहेत ना ती तोडू तरी नका, म्हणजे मग संतुलन बरोबर राहतं. निसर्ग म्हणत नाही बाबा नवीन झाडं लावा लावा, पण जे आहेत तीच आपण तोडत चाललो आहे, त्यामुळं मग झाडे लावा आणि झाडे जगवा असा संदेश द्यायला लागतो आहे, नाहीतर त्याची पण गरज नसणार आहे. तर मंडळी आलेले आपण सपाटास. तर इकडे कसं आहे, आपण काजू आणि आंब्याची थोडीशी बाग आहे. तर हा बघा, हा जो घरातला घराजवळचा जो काजू आहे ना त्याचेच हे सगळे काजू आहेत, आपण कुठून आणलेले नाही आहेत. तर इकडे या बाजूला इकडे एक आहे, तिथे एक छोटासा तयार होत आहेत अजून, कारण ह्या बिया पडतात ना त्याचे काजू आपोआप तयार होतात. तर हा एक मोठा झाला आहे काजू, घराजवळचा जसा आहे ना तसा मोठाच्या मोठा पसरला आहे. इकडे एक आहे आणि इकडे या बाजूला हे एक कलम आहे, हे बघा. जर हे कुंपण वगैरे जर माझे जुने सबस्क्रायबर असाल तर हे खूप मेहनत घेऊन गेल्या वर्षी आपण हे कुंपण बनवलेलं, त्याचं चीज ह्या वर्षी होणार आहे, कारण ह्या सगळ्या निंगड्या जगल्यात, दिसत आहेत का? निंगड्या जगल्यामुळं काय होणार आहे, आता हे जे कंपाऊंड आहे ते आपल्याला काय यावर्षी घालावं लागणार नाही, कारण हे ऑटोमॅटिक आता त्याला झालं आहे. कुठं कुठं जर एखादी जगली नाही निंगड, त्याला फक्त आपल्याला मध्ये मध्ये एखादा मोका लावावा लागेल, नाहीतर ह्या निंगड्या जगल्यात, नाईंटी नाईन पर्सेंट निंगड जगते. तर त्या कारणाने असं आपण मोठंच्या मोठं कुंपण घालून ठेवलेलं आहे. म्हणजे कसं गुरं वगैरे आतमध्ये जात नाहीत, रानातली जात नाहीत, म्हणजे जरा त्यातल्या त्यात आटोक्यात आपण ठेवू शकतोय, रानातल्यांना काय एवढं अडवता येत नाही. आणि इकडे हा काजू बहरला आहे भरपूर, पण ह्या वर्षी काय काजू लागले नाहीत, म्हणजे बरेच कुठल्या गावातले कुठलेच काजू जास्त लागले नव्हते. आणि हे आपलं दुसरं कलम, तर काय हवेन पसरलं काय
पसरलं ना तर मोडलं.
नाही, हवेन झालं आहे ते, पिलवटलं नाही, खाली वाकलं आहे फक्त, बांधायला लागेल त्याला.
हवेन फुलवटवला. धर तुझ्या आता. कोणतं कुठं टाकलं?
हवा एवढी असते ना आता, हे बघा हे सगळं खाली पडलं नाही, फांद जरा अशी बांधून ठेवायला लागेल, म्हणजे कसं जरा वर गेली तर जाईल. तशी पण हे फांद आहे वाटतं अशीच येणार आहे, वर जायची नाही, या वर तीन फांदी वर जातील ह्या यावाल्या अशा. तर ही मोठी कलम आहे, त्याची ते घराजवळ पण जसं झालं ना तसं ते कलम हळूहळू वाढतं आहे, आणि हे कलम असं जरा त्यातल्या त्यात बऱ्यापैकी वर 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 व्यवस्थित जातं आहे. इकडे काजू ह्याला छोटी बी आहे, एकदम एकदम छोटी छोटी बी आहे. आणि इकडे एक आंबा तयार होतो आहे, तो माहिती नाही कधी होईल, पण एक आंब्याचं झाड तयार होतं आहे, रायवली आंबा.
फांदीचा फुटलेला.
फुटला ना तो, हा एक इंटरेस्टिंग काजू आहे आपल्याकडे. जेव्हा हा एक इंटरेस्टिंग आहे ना जग आहे ना, हा एक इंटरेस्टिंग काजू.
हाय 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 मांडला.
चक्रीवादळ आलं ना तेव्हा आपल्या काजूंची सगळी नासधूस झाली होती. हा काजू दिसतोय तुम्हाला, हा आडवा झाला आहे आणि असा गेला आहे दुसऱ्याच्या भातात गेला आहे, पण हा येतो जिवंत आहे, जोपर्यंत राहील तोपर्यंत राहील. आणि या बाजूला हा नवीन झाला काय हा काजू,
बारकासा आता
या पावसाळ्यात वाढला हा काजू. इकडे काजू आहेत, काजू तयार होत आहेत आपोआप. आणि इकडे हा तुटला होता काजू पूर्ण.
कुठलं त्याचा आजबाजू झाला आता.
हां, हे बघा, हे जे पाल दिसते ना तुम्हाला, हे या पालाला तो फुटला आहे आणि छान झालं.
त्या पालाला
याच्यावरती पण मी एक दिलं होतं मस्त मध्ये एक्झाम्पल की ज्याला जगायचं आहे तो कसा पण जगू शकतो. तर त-, तसंच आहे.
आंबो होतील काय?
आंबे झाले तर होतील, तर काय आले दोन आहेत ना,
दोन आहेत. निगड आहे ना भेंडी.
ठीक आहे. तोडायला निगड काय नाही करणार, आता वर गेले ते, बांधायला हवं त्यांना. तर हा काजू पण मस्त असा जगला आहे. आलोय तर या आंब्याला बांधून घेऊया जरा व्यवस्थित. चला मंडळी, कलमं वगैरे बांधून झालेत. तर इकडे राऊंड मारायला आलेलो, बावा आलाय कलमाचे आंबे काढायला. तर दोन आंबे <laughs> दिलेत. कसं आहे, कलमाचे आंबे म्हणजे गावाला हा, आप आमच्याकडचे ॲक्च्युली आंबे आहेत ना, ते बेसिकली केमिकल वगैरे काही नसतं. आणि हा आंबा शक्यतो एप्रिल एंडिंग आणि मेच्या स्टार्टिंगला पिकतो. म्हणजे हा आंबा खाल ना तर विसराल दुसरे आंबे. कारण काय होतं, बिना केमिकलचा जो आंबा असतो तो बिना केमिकलचा आंबा तो बिना केमिकलचा, त्याची टेस्ट पण वेगळी असते. आणि आपला हा रत्नागिरी हापूस आंबा. तर इकडे आपली पण आता कलम हळूहळू तयार होत आहेत. दरवर्षी थोडी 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 वाढवूया, एकदमच काय करण्यात अर्थ नाही. कारण काय होतं, एक दोन वर्ष पाणी शिंपायला लागतं. तर पाणी शिंपायचं म्हटलं तर एवढं घराकडून पाणी आणणं खाऊ नये, त्यामुळं एकदमच आपण सगळे काम नाही करू शकत. रोज आपलं दरवर्षी एक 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 लावला तरी पण बस होईल. चला मंडळी, आपलं काम पण झालं आहे. जरा बोलो बघून येतो कलमं कशी झाली. तर ह्याला थोडं बांधलं आहे, कारण एकदम पसरलेलं हवेने, ते बांधून झालं आहे. आणि ह्या काजूला जरा बांधायला लागेल व्यवस्थित, खाली खाली येतो आहे. ही जी फांद आहे ही फांद बांधायला लागेल आपल्याला, कारण यावर जाते कलमावर. हां, आणि इकडे हे बघा, हा तुरा आहे, आता आलाय तुरा. हा कधी लागणार आणि कधी नाही काय माहिती. गोयला घेतलाय, आईने आणलाय अर्ध्यास. आता आईला म्हटलं नेतो दे. तर कसं आहे, लाकडाशी पावसाळ्याची सोय करावी लागते. किती गावाला गॅस जरी वापरला तरीही लाकडं खूप कामाची असतात. तर आता घराजवळ लाकडं कुठं भरायची हा मोठा प्रश्न आहे, पण बघूया काहीतरी जुगाड करूया. यावर्षी लाकडाला कुठे गेलीसच नाही ना, वेळच नाही भेटला आहे, नाहीतर भाऱ्या आणल्यास काय?
नाही लय. तरी चार पाच झाडे आणले बा. आणल्या की.
होय काय. तर पहिल्या आईच्या भेटा म्हणजे केवढा मोठा आहे लाकडांचा, यावेळी जरा कमी आला आहे, कारण घराच्या कामात बिझी असायची ना.
चला मंडळी, आलेलो आहे घराकडे. थोडीशी लाकडं आणली, तर मस्त आहेत कलमं वगैरे जरा बघितली ना, कारण आपण जी झाडं लावतो आणि आपल्यासमोर झाडं जेव्हा मोठी होतात तेव्हा ते बघण्याचा आनंद काय वेगळाच आहे. तर त्यामुळे आयुष्यात आहेत ना झाडं नक्की लावा, झाडं लावा, झाडं जगवा. तर काहीतरी लावा. मी म्हणत नाही नेहमी, आप मी नेहमी सांगत असतो की हापूस आंबे किंवा काजूच लावा असं काही नाही. जांभळं लावा, कोकम लावा, आवळा लावा, काहीतरी लावा, पण झाडं लावा दरवर्षी, काहीतरी लावा. यावर्षी बघूया आपण काय लावायचं काय नाही, पण लावू. पावसाळा येता येता झाडं नक्कीच लावू. झाडं कधी लागतील ना लागतील ते काय माहिती नाही, पण झाडं लावल्यावरती कधी ना कधी आपल्याला रिटर्न नक्कीच देणार. चला मंडळी, आता थोडं पाणी घालतो, मस्त फ्रेश वगैरे होतो, मग जरा काकीकडे पण जाऊया खाली. तर मंडळी पाणी घालून झालं आहे आणि गावाकडे जेव्हा लग्न असतं ना तर तेव्हा करडी जाण्याची पद्धत आहे. म्हणजे नवरीला आणायला दोघं तिघं जणं जातात, त्यांना करडी म्हणतात. तर यावेळेस मला वाटतं चार पाच जणं चाललेत. <laughs> तर करडी भरपूर आहेत. ह्या वेगवेगळ्या पद्धती असतात. तर पहिल्यांदा कसं आदल्या दिवशी साखरपुडा व्हायचा, मग साखरपुड्या पण माणसं जायची आणि एका दुसरा माणूस करडी पण राहायचा. तर आता साखरपुडा लवकर होतात, पद्धती बदलल्या. लग्नाच्या अगोदर साखरपुडे होतात आणि मग असे करडी जातात. तर इकडे लग्नाची पूर्ण तयारी झालेली आहे. उद्या साडेबाराचा मुहूर्त आहे आणि कल्पेशचं लग्न छान पद्धतीने उद्या होणार आहे. आणि इकडे जेवण करण्याची सुरुवात झालेली आहे. लग्न म्हटलं की आदल्या दिवसापासून सगळी तयारी असते.
तेवढं त्याच्या आधी येईल इकडे.
करडी कोण कोण आहेत रे?
म्हणजे ह्यात मग ह्याच्यात म्हातारा कोणच नाही बा, सगळं दांडगच आहे.
होय, करडी कोण कोण आहेत?
नाही, तेवढ्यात भेटेल हा तुम्हाला.
हे करडी, हे करडी,
सोमा कसला म्हातारा, एवढा काय म्हातारा आहे काय?
आपण एक करडी आणि हा मेन करडी.
बोलतो हा कसा
तुम्ही करवली काय?
म्हातारा काय तो?
ह्या करवली. असे सगळे आहे चार पाच.
हा म्हणजे हा त्या पोराच्या जरा वयस्कर थोडा तेवढाच काय ना.
हा हा म्हणजे म्हातारा माणूस एक पाहिजे तर म्हातारा माणूस नाही का? करडी नवरी सोबतच येणार.
हे सगळं हे सगळं राहणार तुम्ही मग
मा कर मा
नवरीला उचलून आणायची.
काय अ, बाबा हा एकटी
करडी म्हणजे कर
गर्दी म्हणजे सगळं.
जाते आत्या काय
सगळे मा
आम्ही कोण घोडा नाचवीत नाही म्हणून आता घोड्यावर.
मावशी कोणती मावशी नाही,
घोड्यावरनच आणली नसती.
ही मावशी एकटी.
चला ये, चला बाय बाय, जावा सावकाश. करडी गेले, तुम्ही राहिले हो बघत. हा करडी गेले मग
त्यांना तासे वाजवलं नाही काय नाही.
ताशे आता वाजवत आणतील उद्या. चला मंडळी, सगळे जण गेले नवरीकडे. आता आज मित्रमंडळी जरा कमी आहे.
चला वरती कोणतरी आवाज देत आहे. ॲक्च्युली काय तयारीमध्ये जरा इकडे तिकडे धावपळ असते, तर आता आंघोळ करायची बाकी आहे, पण जरा बघूया वरती पण काहीतरी आहे तयारी बाकी वाटतं. तर बंटी गेला, पिकू गेला, सोमादा गेला, अशोकदा गेला, अशोकदाची बायको म्हणजे वहिनी पण गेली, सगळे गेले. तर हे सगळे येणार उद्या नवरीसोबत. तर आता इकडची तयारी थोडीफार आहे, ती काय करूया हळूहळू. तर ही पेरवीन बऱ्याच जणांनी ह्याचे व्हिडिओ बघितले असतील, खूप लागते ही पेरू, लागतात ना खूप लागतात. रायवली आहे, छोटे पेरू असतात पण खायला एक नंबर. तर हा शॉर्टकट रामादाच्या दुकानात येण्यासाठी. चला मंडळी, आलोय आता थेट मंदिरामध्ये. गावाला कसं आहे इकडे तिकडे आतनं चालूच असतं. तर मंडळी आपण आता आलो आहे गावच्या मंदिराकडे. ॲक्च्युली घराकडे फ्रेश व्हायचं बाकी आहे अजून, पण इकडे कृष्णादा आणि बाकीचे म्हणाय चला जाऊया जरा मंदिरात काम चालू आहे तर तिकडे जाऊया. संध्याकाळची सनसेटची वेळ आहे, एक अर्धा पाऊण तासामध्ये सनसेट होईल. तर इकडे ॲक्च्युली मंदिराचं काम अजूनपर्यंत चालू आहे, जीर्णोद्धार आपला मेमध्ये आहे. आणि इकडे बघताय मंदिर आता झालं पूर्ण, आता फिनिशिंग म्हणजे फक्त कलरचं फिनिशिंग वगैरे द्यायचं बाकी आहे आणि त्याच्यानंतर बाकीची छोटी मोठी कामं. आणि इकडे आता ब्लॉक बसवण्याचं काम सुरू आहे. हे बघा या बाजूला सुरुवात केलं आहे फ्रंटपासून, तर हे ब्लॉक प्रॉपर बसवले जातील आणि त्याच्यानंतर मग समोरचा पण चांगला असा व्ह्यू येईल. आणि हा इकडे बघताय हे कंपाऊंड वॉल, याचं काम चालू आहे अजून. या बाजूला इकडे ही वाट आहे ॲक्च्युली, ही लेवलिंग केली जाईल आणि इकडून पुढे मग देवळाचं पाणी पहिलींच्या वाडीकडे जायला ही वाट आहे. वरती बुरटीकडे पण जाता येतं, गावठाणावर जाता येतं, अशी ही वाट आहे. गुरं वगैरे पण या बाजूने जातात, त्यामुळे ही वाट लेवलिंगला करायची अजून बाकी आहे. आणि हे आपलं गावचं मंदिर साधारण असं दिसतंय. इकडे सध्या तात्पुरत्या स्वरूपात सर्व जे देव, जे आमचे दैवत वगैरे आहेत ते सगळे इकडे आहेत. जीर्णोद्धार झाला की मग प्रतिष्ठापना वगैरे करून या मंदिरामध्ये मग त्यांची स्थापना होईल परत. तर असं हे छान असं वाटतंय बघा, आता दिसायला छान वाटतं, कारण आजूबाजूचा परिसर खूप मोकळा आहे आणि छान आहे. तर हे गावचं ॲक्च्युली शेवट म्हणजे को एका देऊलवाडीच्या कोपऱ्याला हे मंदिर आहे, गावच्या शेवटचा भाग. तर इथून पुढे मग जंगलचा पार्ट येतो. तर जी गावची आई वाघजाई देवीचं ॲक्च्युली आपलं सात बहिणी आणि एक बाजी बाबा असं मिळून हे छान असं मंदिर आहे.
सनसेट बघा किती मस्त दिसतोय, मंदिर आणि बाजूला सूर्य सूर्यास्ताकडे चाललेत आता. चला मंडळी, आलेलो आहे घराकडे. मस्त सनसेटची वेळ आहे, समोर बघताय मस्त वातावरण झालं एकदम आणि छान आज सूर्यदेव दिसत आहेत. तर ॲक्च्युली संध्याकाळचं जे वातावरण म्हणाल ना तर एकदम ढगाळ वातावरण असतं, पण आज जरा मोकळं वातावरण आहे आणि आज सूर्यास्त आपल्याला छान पाहायला मिळतो आहे. तर इकडे सगळं सामान सामान दिसतंय तुम्हाला, तर बरंचसं सामान आलं आहे. हे ॲक्च्युली सिमेंटच्या गोण्या पण व्यवस्थित लावायच्या आहेत आणि झाकून ठेवायच्या, कारण पाऊस कधी पण येऊ शकतो आहे. तर पाणी तापलं असेल आता, पाणी तापलं आहे तर आंघोळ वगैरे करून घेऊया आज जरा लवकर, कारण आज बरीचशी कामं लवकर झालेत. तर इकडे ही तात्पुरती स्वरूपात आपण चूल केलेली आहे. हे बघा पाणी तापलं आहे मस्त एकदम. आंघोळ वगैरे झाली की जरा आज कसं लवकर जरा घरी जायला होईल. रोजच्या रोज कसं गावाला आलो ना की इकडे अजून तरी कामं तरी स्लॅब नंतरची चालू नाही झालेत, तरीसुद्धा आपण काळोख होतोच. काळोख झालं की कसं मग घरी जायला पण अंधार होतो, पण जेवढं जमतं तेवढं आपण लवकरात लवकर घरी जायचा प्रयत्न करत असतो. वरून दिसणारा हा व्ह्यू मस्त एकदम. तर जेव्हा पूर्ण होईल आपलं काम तेव्हा संध्याकाळी आहे ना वरती टेरेसवरती चहा पीत हा सनसेट बघण्याचा काय आनंद वेगळाच असेल. तो अनुभव आपल्याला पुढच्या वर्षी पाहायला मिळेल, कारण यावर्षी आपण टेरेसच्या वरचं काम करत नाही आहे. फक्त हे जे इकडचं आहे सगळं काम करायचं आपल्याला, प्लास्टर सकट लादी सकट पूर्ण काम. तर बघूया आता ह्या दोन तीन दिवसात कामाला सुरुवात करूच. म्हणजे कसं प्लास्टर लादी झाली की कसं घरात लवकरात लवकर एंट्री करायची, कारण विंडो दरवाजे वगैरे काय पटापट लावून होतील. तर असं सगळं सध्या गावाकडचा माहोल आहे. इकडे मटकं ठेवलेलं असतं, कारण एमर्जन्सीमध्ये कधी पाणी लागलं तर थंड पाणी इकडे असतं व्यवस्थित. तर डिसेंबरमध्ये मंडळी आपण घराला सुरुवात केली, आता लगभग मे महिना आलाच म्हणायला हरकत नाही. तर याच्यामध्ये घर बांधताना बरेचसे प्रॉब्लेम्स असतात. एक बघितलं, फक्त जर तुम्ही घर बांधताय म्हणजे नॉर्मल घर असेल, फक्त तुम्हाला भिंती उभ्या करायच्या आहेत आणि वरती जर फक्त साधं म्हणजे लाकडाचं किंवा मग लोखंडाचं छप्पर टाकायचं असेल तर हे घर प्लॅनिंगमध्ये असेल दोन महिन्यात साधारण होऊ शकतं, दोन ते अडीच महिन्यात. पण जेव्हा स्लॅब वगैरे असतो ना तेव्हा मग तामझाम भरपूर असतो, खालची रिंग वरची रिंग आणि त्याच्यानंतर स्लॅब आला, त्याच्यानंतर बऱ्याचसं सगळं मॅनेजमेंट असतं, कारण सगळे कारागीर वेगवेगळे असतात, चौथऱ्याचे वेगळे असतात, फाडीचे वेगळे असतात. आता कसं आहे, खालची रिंग मारायला स्लॅबवाले त्या वेळेवर आले पाहिजेत, त्याच्यानंतर विंडोच्या वरची जी रिंग असते ते मारायला स्लॅबवाले त्या वेळेवर आले पाहिजेत, त्याच्यानंतर स्लॅबसाठी वेळेवर आले पाहिजे, असं सगळं असतं. त्यामुळं मग स्लॅबचं घर बांधताय तर उशीर होऊ शकतो. आपल्या घराला उशीर झाल्याची कारणं बरीच आहेत. बांधापासून सुरुवात झाली ती, मग फाडी उशीर आली, त्यांना शिमगा सण आला. आता गावच्या ठिकाणी कसं आहे, आता उद्या लग्न आहे समजा, तर लग्नाच्या दिवशी शक्यतो गावची कामं करत नाहीत. तसंच सणासुदीला सुद्धा सण आहे म्हणजे आता होळीचा सण आला तर होळीच्या सणाला जोपर्यंत म्हणजे जेव्हा माड तोडला जातो, होळी लावली जाते, तिथपासून ते पालखी येते. पालखी म्हणजे शिंपणं चालू होतं, ते शिंपणं झाल्यानंतर पालखी परत आळंदी जाते. जेव्हा पालखी जाते तिथपर्यंत आपण गावातली कामं करत नाही. त्यामुळं मग अशी बरीचशी कामं खोळंबली जातात. हा नियम आहे, गावचा नियम. जो गावचा नियम असतो तो आपल्याला सगळ्यांना मान्य करावाच लागतो आणि त्या पद्धतीने गाव चालत असतो. त्यामुळे तिथे कोण काय बोलू शकत नाही आपल्याला की हे असं नाही तसं नाही. त्यामुळं गावच्या नियमानुसार ही सगळी कामं करायची असतात. तर त्यामुळं थोडासा उशीर होतो आपला. साधारण वीस पंचवीस दिवस तर याच्यामध्येच गेले, होळी आणि बाकीच्या सणासुदीमध्ये. त्याच्यानंतर मग कामगार त्याच वेळेस येतील की नाही माहिती नाही, कारण त्यांची पण कामं दुसऱ्या ठिकाणी असतात, मग त्यांचा थोडाफार उशीर होतो. अशी बरीचशी कामं असतात, त्यामुळं मग घराला उशीर होतो एवढं नक्की. इकडे मंडळी बघताय, हे जे पेरूचं झाड आहे याला आपण आता बांधलं आहे व्यवस्थित, कारण मध्ये असं आडवं तिडवं होत होतं. जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा पाणी घालतो आपण याला. तर हे जेव्हा झाड मोठं होईल तर ह्याची एक वेगळी आठवण असेल, म्हणजे ह्याची स्टोरी तुम्हाला मी सांगितली आहे. कारण ज्याला जगायचं आहे ना तो कसा पण जगेल, तो कसले बहाणे देत नाही. तर तसंच हे पेरूचं झाड, आणि खूप मनाला वाटलेलं की अरे काय होतं आहे काय नाही, कारण पेरूचं झाड एक खूप म्हणजे कसं जिव्हाळ्याचा विषय होता. घराच्या समोर आमचं जेव्हा पेरू लागायचे ना तेव्हा ते पेरू आपण खातो, आणि हे पेरूचं झाड ॲक्च्युली मीच लावलेलं. तर जेव्हा ते झाड तोडायला लागलेलं तेव्हा असं वाटलेलं अरे पेरूचं झाड तोडतोय आपण, पण ते पेरूचं झाड कसं का होईना त्या पालांमधून आलं आहे. आता त्याला पेरू किती लागतील काय लागतील ते सोडून द्या, पण एक झाड घरासमोर आहे ना त्याला म्हणूनसाठी मी परत तोडलं नाही. ते जे आलं त्याला म्हटलं त्याला जगायचं आहे ना आपण जगूया. बरेच जण आता त्याला पण मला सांगत होते की अरे घराच्या समोर अंगणामध्ये कशाला अडचण. बोललं अरे झाडाची कसली अडचण आहे, आता ते राहू दे म्हटलं, त्याला जगायचं आहे तर आपण ठेवूया, कारण आपलं अंगण आहे ना पुढच्या वर्षी काम होईल. आता ह्या वर्षी आपण हे फक्त लेवलिंग करून ठेवणार आहे, पुढच्या वर्षी पुढपर्यंत जाणार आहे, तेव्हा ते अंगणामध्ये ते एक झाड आहे ना अंगणामध्ये राहणार आहे, पण त्याचं असं काय मोठं झाड होत नाही, म्हणजे काय वृक्ष होणार नाही त्याचा मोठा. ज पेरूचं झाड हे छोटंसंच असतं, आणि ते जर झालंच तर जरा अंगणामध्ये थोडी सावली राहील, पातेरा पडेल ती वेगळी गोष्ट आहे, पण थोडीशी सावली राहील आणि पेरू खायला मिळतील, आणि एक आठवण राहील की बाबा जे पेरूचं झाड आहे ते जगलं म्हणून त्या पेरूच्या झाडाला आपण वाचवलेलं आहे. बाकीचं हे दगडांचा जो विषय आहे तो दगडांचा विषय बघूया. ती दगड ह्याच्यात गेली की मग दगडांचं जरा हितला पट्टा गायब होईल, म्हणजे जे आतला जे दगड आहे ते जातील. ह्या दगडीचा बघूया काय करायचं. संध्याकाळचं आहे ना गावाकडचं वातावरणच एक नंबर, खूप शांतता असते. आता लग्नकार्य म्हटल्यावर जरा स्पीकर वगैरे वाजेल, नाहीतर खूप शांतता आणि मस्त वातावरण गावाकडचं. किती उंच वाटतंय बघा इथून. <laughs> वरती असं पाणी वगैरे असलं ना की जरा बरं वाटतं. तर उरला सुरला जे काय पाणी वगैरे होतं ते पण मारून झालं आहे. आणि शक्यतो ना पक्षी भरपूर मजा करतात. पाणी भरलेलं असलं ना आंघोळ काय करतात, पाणी काय पितात, दिवसभर भरपूर पक्षी येतात. कावळे तर मोठ्याच प्रमाणात येतात, त्यांची पण जरा मजाच चालली. त्यांना काहीतरी वेगळंच वाटतं, टेरेस म्हणजे काहीतरी भारी आहे एकदम. <laughs> असो, कोणाला तरी मजा वाटते ना, ते महत्त्वाचं आहे. तर चला मंडळी, अंधार पण बराच झाला आहे, आता आंघोळ वगैरे करूया आणि निघूया. हा, थकायला होतं दिवसभर, ऊन भरपूर आहे गावाकडे. त्याच्यानंतर मग इकडे तिकडे धावपळ केली की कसं थकायला होतं. तर आज कलम पण बघून आलो आपली हापूस आंब्याची जी काही कलमं आहेत, हापूस आंब्याची झाडं, ती चार झाडं आहेत आपली. आणि चार झाडं लावली, ती चारही झाडं आपण जगवलेली आहेत, ते महत्त्वाचं आहे. कारण झाडं तर बरेच जणं लावतात, पण जगवणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यामध्ये आईचा सिंहाचा वाटा आहे, कारण मी येतो तेव्हा मी पाणी टाकत होतो, पण जेव्हा मी नसायचो तेव्हा इथेच पाणी टाकणं ठीक आहे घराजवळ, पण सपाटच पाणी नेणं रोज दोन हांडे तरी नेऊन तिकडे ओतायचे, हे कमसे कम आपल्याला जानेवारी टू मे महिना पाच महिने करावं लागायचं. एका का होईना पण पाणी टाकायला लागत होतं. ते काम आईने केलं आहे, त्यामुळं आपल्याला ही झाडं आहेत जी सपाट असतं तरी ती खास करून आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या पाठीमागं बरेच कष्ट असतात, कारण एखादं झाड आपल्याला दिसतं, बरेच जणं सांगतात ना की काजू झाड तोडून टाक, किंवा माझं जे मत आहे की बाबा झाडं नाही तोडायची, त्याची कारणं ही आहेत. झाड मोठं व्हायला खूप दिवस लागतात किंवा त्याच्या पाठीमागं भरपूर कष्ट घेऊन ते झाड मोठं केलेलं असतं. तोडायला काय आपण काय एक कुऱ्हाड मारले की ते एका तासात पूर्ण झाडाचं हो त्याचं नव्हतं करायला वेळ लागत नाही, पण झाड मोठं करायला बराच वेळ लागतो. त्यामुळं झाडं जपायला शिका. झाडं आहेत, निसर्ग आहेत तर आपण आहे. एकदा का ही झाडं निसर्गाची तुम्ही वाट लावायला सुरुवात केलीत की निसर्ग आपली वाट लावायला तयारच आहे. त्यामुळं त्या दिवशी एक कुठेतरी ते बघितलं की I T park बनवण्यासाठी ते पूर्ण जंगलचे जंगल तोडलं गेलं. तिथे मोर आहेत ते ओरडत होते, आक्रोश करत होते, हत्ती वगैरे बाकीचे सगळे पशु पक्षी वगैरे सगळे म्हणजे विरोध करत होते की बाबा हे नको करू, कारण काय होतं त्याच्यावर पूर्ण त्यांचं आयुष्य आहे, त्यांचं घर आहे, ते आपण पूर्ण तोडून टाकतो, मग ते कुठे जाणार? हा विचार पण आपण कधी कधी केला पाहिजे. असो, शेवटी आपण काय विकासाच्या पाठी पळत जाणार आणि ह्या सगळ्या गोष्टी विसरत जाणार, हा माणसाचा स्वभाव आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबायला हव्यात. असं मंडळी, चला आता जरा फ्रेश वगैरे होतो मस्त. तर आतापुरतं तरी ते थांबूया. आज जरा आपल्या कलमांचा अपडेट तुमच्यापर्यंत दिला आहे, तर कसं आहे सगळ्या गोष्टी दाखवत असतो तुम्हाला, तर ह्या गोष्टी पण संदेश पण थोडाफार असतो की बाबा निसर्गाला जपा, गावच्या जमिनी विकू नका, तो संदेश पण काहीतरी मनावर घ्या. असो, <laughs> चला मंडळी, भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.